आजचे पंचांग आणि राशी भविष्य 8 जानेवारी बुधवार 2025 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या आरोग्य टिप्स, काबुली चणे खाण्याचे फायदे देखील यात कव्हर केले आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो, तसेच आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स, काबुली चणे खाण्याचे फायदे: हाडे मजबूत करते, वजन कमी करण्यास मदत होते, पचन सुधारते, स्नायू तयार करण्यास मदत करते, त्वचा निरोगी आणि तरुण ठेवते. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 7:14ला तर सूर्यास्त संध्याकाळी 6:17ला, चंद्रोदय दुपारी 1:12ला तर चंद्रास्त 9 जानेवारीला सकाळी 2:31ला. मास पौष पक्ष शुक्ल, तिथी नवमी जे दुपारी 2:25 पर्यंत आहे, त्यानंतर दशमी तिथी सुरू होणार. नक्षत्र अश्विनी जे दुपारी 4:29 पर्यंत राहील, त्यानंतर भरणी नक्षत्र सुरू होईल. योग सिद्ध जे रात्री 8:23 पर्यंत आहे, त्यानंतर साध्य योग सुरू होईल. करण कौल जे दुपारी 2:25 पर्यंत आहे, त्यानंतर तैतील करण सुरू होईल. चंद्राशी मेष, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र पूर्वाषाढा. शुभ समय brahmamuhurtha सकाळी 5:30 ते 6:22 पर्यंत. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:36 ते 3:20 पर्यंत. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी 6:14 ते 6:40 या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता गोधूली मुहूर्ताची वेळात ह्या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. अशुभ समय राहू काळ हा दुपारी 12:45 ते 2:08 पर्यंत. गुलिक काळ हा देखील अशुभ समय सकाळी 11:22 ते दुपारी 12:45 पर्यंत. यमगंड हा देखील अशुभ समय सकाळी 8:37 ते 10 पर्यंत. ऋतू शिशिर अयन उत्तरायण. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे rashibhavishya 8 जानेवारी बुधवार 2025 चे rashibhavishya मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. नवीन तंत्रज्ञानाबद्दल तुम्ही खूप जागरूक असाल. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट राहील. फोनद्वारे तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. वैवाहिक जीवनात प्रेमाची भावना वाढेल. आजारांपासून आराम मिळेल. दुसरी रास वृषभ.
तुमची दिनचर्या निरोगी आणि व्यवस्थित ठेवा, अन्यथा आजार वाढू शकतात. आज शरीरात कमजोरी राहील. नवीन प्रकल्पात गुंतवणूक करण्यापूर्वी काळजी घ्या. निरुपयोगी गोष्टींमुळे वेळ वाया घालवू नका. मनात स्वार्थाची भावना निर्माण होईल. तिसरी रास मिथुन. तुमची इच्छा पूर्ण होऊ शकेल. घरातील महिलांसोबत खरेदीला जाऊ शकता. मालमत्तेचे प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. नातेवाईकांशी तुमचे संबंध सौहार्दाचे राहतील. लोक तुमच्या बोलण्याने प्रभावित होतील. तुमची व्यवसाय योजना यशस्वी होईल. चौथी रास कर्क. कामाच्या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. आर्थिक लाभासाठी उत्कृष्ट संधी मिळू शकते. तुमच्या मुलांच्या यशाला तुम्हाला अभिमान वाटेल. कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्यावर आनंदी राहतील. मुलांच्या यशाने उत्साही व्हाल. पाचवी रास सिंह. एकाग्रतेच्या अभावामुळे काही त्रास होऊ शकतो. उच्च अधिकाऱ्यांना तुमचा हेवा वाटू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद मिटण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाचा दर्जा वाढेल. सहावी रास कन्या. तुमचे काही काम बिघडू शकते. प्रेम संबंधामध्ये जास्त भावनिक होऊ नये. अभिनय, संगीत इत्यादींमध्ये रस येईल. कोर्टाच्या कामात थोडे सावध राहा. चुकीच्या स्वभावाच्या लोकांशी संपर्क ठेवू नका. पोटाचे काही विकार होऊ शकतात. सातवी रास तुळा. वृश्चिक राशी भविष्य. तुळा राशी भविष्य. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला यश मिळेल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. शेअर मार्केटमधून तुम्हाला आर्थिक फायदा होईल. आपल्या विरोधकांना पडाल. लघुउद्योगात यश मिळेल. तीर्थयात्रेचे नियोजन करू शकाल. आठवी रास वृश्चिक. व्यवसायात उत्कृष्ट परिणाम मिळतील. मुलांशी आपले वर्तन चांगले ठेवा. तुमच्या सल्ल्याच्या लोकांना फायदा होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी फिरू शकता. प्रलंबित पैसे तुम्हाला परत मिळतील. लोक तुम्हाला तुमच्या बुद्धीची प्रशंसा करतील. नववी रास धनु. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट राहील. आपले विचार इतरांवर लादू नका. आपल्या मनोरंजक क्रियाकलापांना वेळ देण्याची खात्री करा. मेहनतीच्या जोरावर तुम्हाला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांशी वाद होऊ शकतो. कठोर शब्दांमुळे लोक तुमच्यापासून दूर जाऊ शकतात. दहावी रास मकर. तुमच्याकडे खूप काम असेल. वैवाहिक नात्यात गोडवा राहील. तुम्हाला तुमच्या बॉसच्या विरोधकांचा सामना करावा लागू शकतो. विद्यार्थी नवीन माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतील. मित्रांच्या मदतीने तुमची कोणती योजना यशस्वी होईल. खूप कामे केल्याने शरीर थकलेले असेल. 11वी रास कुंभ. सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असेल. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. शुभकार्यातील अडथळे दूर होतील. व्यवसायात मोठे बदल होऊ शकतात. लहान भाऊ बहिणींना मदत करावी लागेल. कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल. 12वी रास आणि अखेरची रास मीन. संपूर्ण दिवस चढ उतारांनी भरलेला असेल, पण तुम्ही प्रत्येक समस्या कुशलतेने सोडवाल. तुम्ही तुमच्या करिअर बाबत संभ्रमात असाल. प्रतिष्ठित व्यक्तीचा अपमान होऊ शकतो. आज कोणाला मोठे आश्वासन देऊ नका.
नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. सर्वांना अवधूत रिसर्चतर्फे मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. एवढे बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व तसेच नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा मासिक राशी भविष्य हा भाग रविवारीच प्रदर्शित झालेला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. तुम्हाला महिन्याची संपूर्ण माहिती त्या भागात मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.